हॅलो, अरे कुठे आहे तू? अरे लवकर घरी ये ना भाऊ. अरे तो बायकोन मला गाडीत कोंडून ठेवलाय. का म्हणून म्हणजे ती म्हणते "हे म्हातारा लय खातय." आता मी काय खाल्लं भाऊ? आ नाही नाही, ती मला गाडीत कोंडून ठेवती, घरात कोंडून ठेवती. मी तर रावा का लय नाही. हा काय खाल्लं मी? अरे परादिशी तिचा मार खाल्ला, मार. भाकर तर काय खाल्ली नाही अजून. आ तू कधी येतो भाऊ सांग. अरे मी लय मार खातो तिचा, लय मारती रे मला. हा आता हे बघ भाऊ, तू बायको आहे, तू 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 पाय तुला बी मारती, अच्छा तुला बी मारती, मला बी मारती. तर आपण दोघं जाऊ ना वरती. मग आता काय करायचं बोल? अरे मला गाडीतून कोणी काढल की इथं? पाय भाऊ, मला लय सासरवास चालू आहे भाऊ तुझ्या बायकोचा. हा लय मारती रे तू गेल्यावर. आता परादिशी मारलं का म्हणून म्हणजे मी जेवायला बसलो. हा तिने एक भाकर वाढली ती खाल्ली, दुसरी वाढली ती खाल्ली, तिसरी बी खाल्ली, चौथी खाल्ली, असं करून मी 6 भाकरी खाल्ल्या. ती म्हणते म्हाताऱ्या उठ, भाकरी संपल्या. <laughs> अरे मला जेवायला देत नाही ती. हा बघ भाऊ लवकर ये. मी काय बोलतो ऐकला, येताना 2 किलो मटण घेऊन ये बोकडाचं. अरे ती बी खाईन ना, बरी ना ती मला मारायला. हा अरे तू एवढा काम करतो येड्या, तुला सुद्धा जीव लावत नाही ती. काय कामाची बायको आहे रे ती तुया. हा अरे माई म्हातारी गेली तेव्हापासून लय सासरवास लावला रे तुम्ही मला थेरले हो. ती लय जीव लावायची मला माझी म्हातारी, खायला घालायची, बड्या लावायची, पण खायला घालायची ना रे.
अरे पण मी दारू पित नाही, गांजा पित नाही, काऊन मारती रे मला ती? मी काय घेऊन खाल्लंय तिचं? अरे चांगलं बाला मोठा बाजार करून आण अन 2 किलो मटण आण तू. अरे माझे शेवटचे दिवस रावले, अरे मला काहीतरी खायला घाला. मी मेल्यावर लय मोकर आशीर्वाद देईल बरं का बघ. हा बर बर, ये भाऊ तू ये लवकर ये रे, मी गाडीत दम कुठतोय भावाला. हा पार माय हाल झाले गाडीत, तिच्या आयला म्हातारी गेली तेव्हापासून काय खऱ्या गोष्टीच राहिल्या नाही भावाल्या. ये ना भाऊ, येणार आहे एकुलता एक आहे तुम्हाला, लवकर ये बर का. हा मी नाही बोलत काय तिला आता. ठेवू का भाऊ, ये लवकर. हा हा. मायला म्हातारी गेली न मला लय सासरवास लावला भाई यांनी. काय करावा, लय भूक लागली मला, खायला द्या रे.